हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
हां, सुनीताताई बोलतायत का?
हो.
हां, अनुभव शेअर करायचा होता.
आज ना ताई दिवसभर घेतले आपण अनुभव.
अच्छा.
हा तरी सांगा, पण थोडक्यात सांगा मग.
हो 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 नक्की.
हा, कुठून बोलताय तुम्ही?
मी पुण्यातून बोलतेय.
अच्छा अच्छा. हां हां हां.
हम्म.
नाव सांगायचं आहे?
म्हणजे अ, नाव नाही सांगत.
बरं बरं सांगा.
मी अ, वर्ष झालं स्वामींच्या सेवेमध्ये आहे.
हां.
म्हणजे स्वामींनी म्हणजे मला निवडलंच अ, सेवेकरता.
हं. हो हो हो. खरंय खरंय.
हो. तर आम्ही माझ्यासमोर एक काकू होत्या राहायला.
हं, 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 हं.
तर मंगळवार पेठेत गोगावले मठ म्हणून आहे.
बरोबर, माहित फेमस आहे आणि तो.
हो, तिथे अठरा दिवस विभूती येत होती फोटोमधून.
अरे बापरे! हां हां.
हो, त्या फोटोमधून अठरा दिवस विभूती येत होती.
अरे बापरे!
तर ती विभूती ते अजूनही देतात दर गुरुवारी आरतीनंतर.
हो ना. हं, हं. बरोबर.
तर त्या काकूंबरोबर मी तिथे गेलते.
हं, हं.
मग तेव्हापासून मला स्वामींची आवड लागली.
हं.
आणि त्यानंतर माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला.
अरे अरे!
तर गुरुवारचाच दिवस होता तो.
हं, हं, हं.
गुरुवारचा दिवस होता. असंच आम्ही वरच नेलं वडिलांना, आमच्या फोर व्हीलर नव्हती.
बरोबर. हां.
गुरुवारचा दिवस होता आणि ते म्हणजे पाचच मिनिटं नसतं नेलं तर काही वाईट झालं असतं.
बापरे! हं, हं.
हो, तर म्हणजे स्वामींनीच त्यांना खरं वाचवलं. म्हणजे ते गोगावले मठात मला दर गुरुवारी घेऊन जायचे वडील माझे, पण ते वर येत न नसायचे दर्शनाला.
खरंय खरंय. हां. अच्छा, तेच न्यायचे. अच्छा अच्छा. हां.
तर तिथले काका म्हणायचे की जेव्हा त्यांची इच्छा होईल तेव्हाच त्यांना दर्शनाला येऊ दे. मग थोड्या दिवसांनी त्यांना काय वाटलं, मग ते पण माझ्याबरोबर यायचे दर्शनाला.
खरंय खरंय. अरे वाह!
म्हणून त्यानंतर ही घटना घडली.
हं.
त्याच्यानंतर गुरु स्वामींनीच त्यांना वाचवलं.
हं.
हम्म. <laughs> आणि हो, आणि त्याच दिवशी मी स्वामींना तिथे म्हणजे आभार व्यक्त करायला गेले की स्वामी तुम्ही खूप मोठ्या संकटातून वाचवले आज आम्हाला.
किती कमाल आहे ना ताई. हां, खरंय.
मग नंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर आठ वर्ष मला काही मूलबाळ नव्हतं.
हं, हं. अरे बापरे! हं, हं.
म्हणजे हो, खूप रडायचे ताई, खूप रडायचे, खूप वाईट वाटायचं अक्षरशः.
आई गं!
म्हणजे असं वाटायचं कोणाच्या कार्यक्रमातही नको जायला, कारण लोक काय म्हणजे गेलं की तेच विचारायचे.
हो, हो.
म्हणजे खूप टेन्शन यायचं.
खरंय. हं.
मग असं वाटायचं की नकोच जायला, घरीच बसून राहावं. आणि मग आपल्यामुळे मग घरच्यांना पण टेन्शन, म्हणजे माझे मिस्टर, सासूबाई काही म्हणत नव्हत्या, ते सगळे चांगले आहेत, पण मलाच टेन्शन यायचं.
खरंय, खरंय. टेन्शनच हो. हं. हं.
मग एक रात्री खूप रडले ताई, खूप रडले.
बरोबर. हां.
असंच एक दोन वाजता एकटीच बसले, खूप रडले.
हं.
आणि म्हटलं स्वामी म्हणजे काय म्हणजे आता काय करावं काही सुचत नाहीये, तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा.
हं. बाई गं! हं.
आणि मी स्वामींची पोथी वाचायची, त्या गोगावले मठात स्वामी महात्म्य भे आणलं होतं मी, ते वाचायचे, तारक मंत्र वाचायचे.
हां, हां.
पण कसं असतं, पण ह्या फेजमध्ये स्वामींनी खूप ताकद दिली, म्हणजे खूप नको नको ते विचार आले मनामध्ये की हे करू ते करू, पण नाही, पण त्यातूनही स्वामींनी हात धरला की हे चुकीचं आहे म्हणून, हे जायचं नाही या मार्गाला आपल्याला.
हं. आई गं! हां. बरोबर आहे. हां, हां.
तर मग झोपले मी तीन वाजता.
हं, हं.
मग पहाटे चार वाजता असं स्वप्न पडलं की मी अशी बसली आहे चौरंगावर, ते जे गोगावले मठातले काका आहेत, गोगावले काका, तर ते असे बसलेत आणि ते असे पाठीवरून हात फिरवतायत माझ्या की बाळा रडू नकोस म्हणून.
हां. हां, हां, हां. हां, हां. हं. आई गं! हं, हं.
हा, म्हणजे आणि नंतर मी पाठीमागं वळून त्यांना बघितलं तर ते स्वतः पण रडत होते.
बापरे!
<laughs> म्हणजे असं की स्वामी स्वामी सुद्धा म्हणजे आपल्यासाठी रडतायत, म्हणजे असं मला जाणवलं त्यातून की म्हटलं नाही आता हे म्हणजे काहीच दुसरा विचार करायचा नाही, फक्त स्वामी सेवा करायची.
बघा. खरंय, खरंय. बरोबर. खरंय.
त्याच्यानंतर मग एक युट्यूबला पूजाज लाईफस्टाईल म्हणून आहे त्यांचं, मग त्यांनी ते अकरा गुरुवारचं सा सारामृताचं ते हे सांगितलं कसे करायचे काय करायचे, ते मी केले अकरा गुरुवार.
हो, हो, हो. हं, हं, हं. हं, हं.
आणि मी स्वामींवर विश्वास ठेवला एकदम की आता हे अकरा गुरुवार झाले की आता मला मी प्रेग्नेंट राहणारच म्हणून, इतकं म्हणजे स्वामींना सांगितलंच मी.
हां. आई गं! विश्वास. हां.
हां, अकरा गुरुवार झाले आणि खरं सांगू का की त्याच्यानंतर खरंच मला पिरियड आला नाही आणि म्हणजे प्रेग्नेंटच राहिले मी.
हं, हं. अरे वाह! किती छान ताई, किती सुंदर अनुभव.
हो, मी राहिलेच. आणि असे मी म्हणायचे की एक दिवस गाडीवर गेले मिस्टरांबरोबर आणि म्हणजे मी असं म्हणायचे की हळूच, म्हणजे मनालाच म्हणायचे की हळू चालू द्या बरं का यांनी, आपलं म्हणजे माझ्या पोटात बाळ आहे बाबा, त्याला काही झालं नाही पाहिजे असं.
हं. हं. हं, हं. आई गं!
स्वामी म्हटलं तुम्हीच रक्षण करा.
हां.
आणि त्याच्यानंतर विसरून गेले थोडे नंतर मी, आणि नंतर चेक केलं तर मी प्रेग्नेंट राहिली म्हणून असं.
हां. हां. वाह! किती सुंदर, किती किती सुंदर.
<laughs> खूप खूप म्हणजे आम्हाला सुद्धा विश्वास बसला नाही.
बरोबर. हां.
मग सगळेच खुश झाले, सगळं झालं नॉर्म म्हणजे डिलिव्हरी झाली,
अरे वाह! हं.
बाळ पण चांगलं. आणि पूर्ण डिलेवरीमध्ये मी तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय सगळं केलं.
अरे वाह!
म्हणजे मी म्हटलं हे केलं ना आपल्या बाळाला काही होऊ शकत नाही एवढं.
खरंय, खरंय. मग काय झालं बाळ?
आणि मुलगा झाला. आणि त्याच मी सातव्या महिन्यामध्ये गोगावले मठात मी यांना म्हटलं मला जायचंय स्वामींच्या पाया पडायला.
नॉर्मल झाली?
आणि तिथे त्या गोगावले काकू होत्या आणि मी आपले सहज आता म्हटलं स्वामींना मोकळं कसं जायचं म्हणून मी आपले पेढे घेतले.
हां. हं. हां, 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 हां.
पेढे घेतले आणि गेले आणि त्या काकूंकडे दिले. त्या काकू म्हटल्या आधीच पेढे आणलेस का तू?
हं.
म्हणजे मला कळलंच नाही <laughs> असं काय म्हटल्या.
अय्या! किती छान. हां.
तर मी म्हटलं हां, म्हटलं आता स्वामींना मोकळं कसं यायचं म्हणून मी म्हटलं पेढे आणले. मग त्याचा अर्थ मला डिलिव्हरी नंतर कळाला.
हं, हं. अरे वाह!
<clears throat> मग नाही, सीझर झाली.
आणि नॉर्मल झाली डिलिव्हरी?
ॲक्च्युली डॉक्टरांनी सांगितलं होतं की नाळ खाली आहे त्यामुळे सीझरच होईल.
हां. अच्छा, काही हरकत नाही.
तरी मी म्हणजे मला काही नाही, मी डॉक्टरांना म्हटलं काही करा, काही टेन्शन नाही म्हटलं. आणि मग त्या ज्या डॉक्टर होत्या त्या गजानन महाराजांच्या भक्त आहेत, म्हणजे त्या करायच्या.
हां. हं, हं. अरे वाह!
त्यांच्या त्या ऑपरेशन थिएटरमध्ये पण महाराजांचा फोटो होता.
वाह!
त्यामुळे मी मॅडमला म्हटलं काही नाही, काही होणार नाही. त्यांना ॲक्च्युली टेन्शन आलं होतं कारण खाली नाळ असल्यामुळे त्या म्हटल्या म्हणजे काही होऊ शकतं, ब्लिडिंग होऊ शकतं जास्त काय.
हो, हो. बरोबर.
मॅडमला म्हटलं काही काही टेन्शन घेऊ नका, काही होणार नाही.
<chuckles> त्यांचे गजानन महाराज आणि तुमचे स्वामी.
<laughs> तर हो हो
किती छान. आता केवढं आहे बाळ?
हो बाळ दोन वर्षाचा आहे.
अरे वाह!
हो. आणि ते तीन महिन्याचं असताना मी पूजा करत होते, तर असंच एकदम मी पूजा करताना शक्यतो उठत नाही कधी, पण ते झोपला होता म्हणून मी पूजा करत होते, तर एकदम असं वाटलं की स्वामींनी सांगितलं उठ आणि जा.
हं. हं, हं, हं.
तर मी गेले तर तो पडता पडता राहिला, म्हणजे नर एक मिनिट नसते गेले मी तर तो खालीच पडला असं जमिनीवर.
हं, हं, हं. हं. बापरे! बघा ताई.
हा, म्हणजे असं स्वामींनी सांगितलं की उठ तू जा, म्हणजे असं मला ऐकू आलं स्पष्ट की जा तू.
अय्या! बापरे!
आणि मी गेले तर मी ह्यांना पण म्हटलं अहो बघा, म्हटलं नसतं हे बघितलं तर पडलं असतं म्हटलं हा.
हं. बापरे! मग मिस्टरांचा विश्वास आहे का?
मग हो हो, ते पण त्यांना गजानन महाराजांचं म्हणजे ते शेगावला विशेष म्हणजे कट्टर नॉनव्हेज खाणारे ते.
अरे वाह! हं.
तीन वर्ष झालं त्यांनी नॉनव्हेजला तोंडही लावलेलं नाही.
वाह, वाह, वाह!
जेव्हापासून शेगावला जाऊन आले तेव्हापासून त्यांची इच्छाच होत नाही खायची.
किती किती छान ताई.
हो, आणि सगळं कर
अशीच स्वामी सगळ्यांना बुद्धी देवो.
हो. आणि आता फक्त ते त्याच्यात त्यांचं कसं आहे आता सध्या जॉबचं थोडंसं टेन्शनमध्ये आहे, ते जॉबला होते.
होईल ताई, ते पण छान होईल ताई. तुमचं आता अनुभव शेअर केला ना, खूपच छान होणार.
हो, मी केंजळे दादांना तेच तेच मला हेच तुमच्या तोंडात ऐकायचं होतं.
<laughs> हां.
ऍक्च्युली मी खूप वेळ झालं प्रयत्न करते की करू का नको करू, म्हणजे मला वाटलंच की आज तुम्ही दिवसभर कंटाळले असाल फोन म्हणजे दिवसभर.
हो, हो, हो.
मग शेवटी मी आता म्हटलं करतेच मी, बघू.
नाही, नाही.
शेवटी स्वामींची कृपा झाली.
खूप छान ताई शेअर केला. <chuckles> शेअर केला. आता तुमचा दुसरा अनुभव इतका छान येईल.
आणि
तुम्ही म्हणाल इतका छान आहे.
हो ना, त्यांचं जॉबचं एकदा झालं ना, ते आधीचा जॉब होता त्याच्यामध्ये जरा टेन्शन होतं, ते वरिष्ठ लोक जरा खूप त्रास द्यायचे, तर त्यांनी तो सोडला.
होणारच ताई. हं, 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 हं.
आता दुसरीकडे आहे, इंटरव्ह्यू झालाय.
नाही होणार ताई शंभर टक्के.
आता इच्छा आहे की दुसऱ्या उद्याच त्यांचा सेकंड राऊंडचा रिझल्ट येणार आहे. तर केंजळे दादांना सुद्धा मी केला होता मेसेज.
येणार ताई, उत्तमच येणार. अच्छा. हां, हां.
दादा म्हटले मिळेल नोकरी, टेन्शन घेऊ नकोस ताई.
हां, होणार ताई.
आणि मग त्यांनी सेवा दिली, एकशे आठ पारायण कर, अकरा माळी जप.
हं, हं.
ते बघा तुम्ही आत्ता एक मला वाटते पंधरा दिवसापूर्वी एका ताईंनी अनुभव शेअर केला होता की त्यांच्या दोन्ही मुलांना नोकरी लागली, एकशे आठ पारायण केले त्यांनी, त्यांनी ते श्रीसुक्त एक्केचाळीस.
हो, हो. हां, खरं आहे. तुम्ही पण करा ताई ते व्यवस्थित.
हो मी करते, उद्याच एक्केचाळीसावा आहे, उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे, उद्या एक्केचाळीस श्रीसुक्त माझे पूर्ण होत आहेत.
लागला तरी. अच्छा. हो.
स्वामींना म्हटलं हो, म्हटलं उद्या काय,
वाह! उद्या खुशखबर आहेच तुम्हाला ताई.
बस एवढंच तुमच्या तोंडून ऐकायचं होतं.
<chuckles> खूप छान ताई.
केंजळे दादा सुद्धा म्हणाले, मी दादांना म्हटलं जॉब लागला की मी पहिले पेढे घेऊन तुम्हाला येईल म्हटलं.
खरं नक्कीच आहे, नक्कीच आहे ताई.
आणि खरंच दादा किती उशीर झाला तरी रिप्लाय देतात, खरंच म्हणजे त्यांच्या तोंडून स्वामीच बोलतात काही म्हणा.
हो, हो, हो. स्वामीच बोलतात. खरं आहे ताई. खूप छान हं.
हो ना.
मी शेअर करते ताई हां.
Thank you, thank you so much.
Shri Swami Samarth ताई.
आणि दुसरा अनुभव आला की मी तोही तुम्हाला शेअर करेन.
लवकरच शेअर कराल तुम्ही बघा ह्याच आठवड्यात.
Yes, thank you, thank you phone उचलल्याबद्दल.
हो. हां, Shri Swami Samarth. <chuckles>